akola जिल्हा परिषद आणि जिल्ह्यातील पंचायत समित्यांचं आरक्षण जाहीर झालं आहे. जिल्हा परिषदेच्या बावन्न जागांसाठी जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या अध्यक्षतेखाली सोडत काढण्यात आली. आरक्षणाच्या घोषणेनंतर अनेक जिल्हा परिषद सदस्यांना मोठा धक्का बसला आहे.
जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण आधीच जाहीर करण्यात आले होते. akola जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे अनुसूचित जमाती महिला जाहीर झाले. या आरक्षणानंतर जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या गणांच्या आरक्षणाची प्रतीक्षा इच्छुकांना होती. आरक्षण जाहीर झाले नव्हते, त्यामुळे छुप्या पद्धतीने इच्छुकांचा प्रचार सुरू होता. मात्र आता आरक्षण आपल्या सोयीचे जाहीर व्हावे यासाठी इच्छुकांनी देव पाण्यात ठेवलेत. दरम्यान आरक्षणाच्या घोषणेनंतर अकोल्यात अनेक दिग्गज माजी पदाधिकाऱ्यांना मोठा धक्का बसलाय. आता या आरक्षणानंतर खऱ्या अर्थानं प्रचाराला जोर येणार आहे. जिल्हा परिषदेच्या एकूण बावन्न सदस्यांपैकी सव्वीस महिला राखीव, अनुसूचित जाती बारा जागांपैकी सहा महिला तर सहा सर्वसाधारण राखीव, अनुसूचित जमाती पाच राखीवपैकी तीन महिला तर दोन सर्वसाधारण राखीव, सर्वसाधारण एकवीस जागांपैकी दहा महिला तर अकरा सर्वसाधारण राखीव, ओबीसी एकूण चौदा जागांपैकी सात महिला तर सात सर्वसाधारण राखीव.